शुभ सायंकाळ. वनिता, आपण कुठं चाललोय?
आज चाललोय तुळशीच्या लग्नाला विठोबा रखुमाईच्या मंदिरामध्ये. आज तुळशी विवाह आहे.
तर आज आहे बारस. तर काल एकादशी होती आणि आज बारस म्हटल्यावर सगळीकडेच तुळशी विवाह होतो. प्रत्येकजण आपल्या घरोघर करत आहे का नाही? पण आमच्या मंदिरामध्ये, गावामध्ये विठोबा रुक्माईचं मंदिर आहे, तिथं आम्ही तुळशी विवाहासाठी चाललोय. तर चला आता मंदिरात गेल्यावर आपण पुढचं बघू. चल. तर काल एकादशी होती मैत्रिणींनो, पंढरपूरच्या पांडुरंगाची यात्रा भरली होती पंढरपूरला अगदी मोठी. आणि ही कालची एकादशी झाली, आज बारस, तर तुळशीचं लग्न. तर आज तुळशीचं लग्न झालं, इथून पुढं आपले हां, तर आपली लग्न चालू होतात.
लग्न चालू
तर आज तुळशी विवाह आपण आमच्या गावामध्ये, बोटा गावामध्ये बघूया. आता मी पोहोचलेले आहे आमच्या विठोबा रुक्माईच्या मंदिरामध्ये. इथं लहान लहान चिल्या पिल्ल्यांचं चाललेलं आहे खेळणं. आता तुळशीचं लग्न म्हटल्यावर हळदीची गाणी आली, कारण आधी आपली हळद लागते तुळशीला आणि म्हणून आता इथे गाणे चालले. तुळशीची सजावट छानपैकी झालेली आहे. तर इकडे दिवे वगैरे लावलेत छानपैकी, मस्तपैकी आपले साडी वगैरे घातलेली आहे, छान अशी सजावट झालेली आहे. म्हणा गाणी.
रुक्मिणीला साडी चोळी सत्यभामाला वरवा ग सईबाई, भामाला वरवा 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 वरवा.
राणी वणी बाई वणी गवणी बाई वणी,
माझ्या वाड्यामध्ये जागा दे
वृंदावनी ग सईबाई, जागा दे वृंदावनी बाई वणी गवणी बाई वणी.
या काकडं नंतर वाळा. चला, आजूबाजूचे सगळे वराडी मंडळी चला.
तर आमच्या बाई छान आवाज देतात.
लग्नाची घटका आली जवळ, चला.
लग्नाची घटका जवळ आलेली आहे, सगळ्या वराडी मंडळींना बोलवतात.
सर्व ग्रामस्थांनी लग्न मंडपामध्ये ताबडतोब हजर राहायचे आणि अंतरपाठ करायची वेळ झाली.
नवरीचा मामा, नवरीचा नवरदेवाचा मामाला बोलवा.
चला, नवरदेवाचे मामा, नवरीचा मामा, चला लवकर.
तर सगळे मंडळी आपले हजर झालेले आहेत ते आपल्या तुळशीच्या लग्नासाठी. तर इकडे सगळं आवरलेलं आहे तुळशीचं. काकी, आपण कुठून लग्नाला? तुळशीकडनं का नवरदेवाकडनं का नवरीकडनं?
नवरीकडून, नवरीकडून.
नवरीकडून आहे. आणि तुम्ही?
आम्हाला मुलगी नाही ना, मी नवरीकडून.
बाई, लग्नाला कुठून, नवरदेवाकडून का नवरीकडून?
नवरीकडून.
आम्ही दोन्हीकडनं पण येत. हा वनिता, आपण? तर हे नवरदेवाचे मामा आहेत आपले आणि नवरीचे मामा इकडं. हे बघा, इकडं बघा, नवरीचे मामा. अंतरपाट धरून घ्या आता, कारण लग्नाची वेळ जवळ आलेली आहे. ओटी. तर बाळकृष्णा बरोबर आपल्या तुळशी माईचा आता विवाह होत आहे. तर अंतरपाट धरण्याचं इथं चाललेलं आहे. तुळशी माईची ओवाळणी चाललेली आहे आणि ओटी भरण सगळं झालेलं आहे आणि इकडं सगळ्या बायकांची देखील ओटी भरायचं काम चाललेलं आहे. तर कुठलंही शुभ कार्य म्हटलं का ओट्या आल्याच. तर सगळ्या इकडं आपल्या वऱ्हाडी मंडळी इकडे बसलेले आहेत आणि सगळ्यांची ओट्या भरणी झाली का? प्रत्येकाला आपापला मान मिळाला का बाई?
हो.
मान मिळाला का?
मिळाला म्हणे मान.
हा, तर सगळ्यांना मान मिळालेला आहे. कुणीही रुसायचं नाही, कारण कार्य म्हणलं का वरमाया रुसतात, ज्याची वटी भरली नाही. पण कोणी इकडे रुसणार नाहीये, कारण सगळ्यांना आपापला मान मिळालेला आहे. इकडे टोपी टावेल पुरुष मंडळींना. आणि आता लग्नाची वेळ जवळ आलेली आहे आणि लग्न झाल्यावर सगळ्यांनी आहेर करायचा बर का?
मुलीच्या मामाला टोपी टावेल हा पहिला घाला.
मामा रुसल.
हा, मामा रुसले नाही पाहिजेत, बरोबर ना? आणि लग्न झाल्यावर आहेर सगळ्यांनी करायचं.
सगळ्यांनी करा.
हा हा, नाही नाही, वराड काही जेवून जाणार नाही.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं
स्वरम सिद्धितम बल्लाळो
मूलं विनायकमहं चिंतामणि सेवरं
मणी थेवरम
गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं
शरम ओझरम
ग्रामो लाञ्जन संस्थितो गणपती कुर्यात्
सदा मंगलम मंगल सावधान.
याच्यात उगाच काहीतरी टेपका सोड बरं मनीषा.
पाणी का?
हां, या.
सोडते.
आहे तर त्यांचे सुद्धा अभिनंदन. मंडळ त्यांचे आभारी आहे. लक्ष्मण लक्ष्मण बाळासाहेब.
तर गावामध्ये छान असं विठोबा रखुमाईच्या मंदिरामध्ये तुळशीचा विवाह झाला आणि त्यानंतर मी आलेले आहे घरी आणि माझ्याही अंगणामध्ये तुळस लावलेली आहे. तर तुळशीवरून मी असंच एक गाणं रचलेलं आहे, स्वरगीत. तर आपण ते ऐकू. तर ऐका. तुळशीला लावी ते बाई दिवा ग, तुळशीला लावी ते बाई दिवा, तुळशीची करते भोळ्या मनाने सेवा ग बाई, तुळशीची करीते भोळ्या मनाने सेवा. तुळस लावली अंगणी ग बाई, तुळस लावली अंगणी. तुळशीला घाली ते बाई वटा ग, तुळशीला घाली ते बाई वटा. इग्न पळतीन चारी वाटा ग बाई, इग्न पळतीन चारी वाटा. तुळशीला फुटलाय बाई माथा ग, तुळशीला फुटलाय बाई माथा. तुळशीचं लगीन लाविते बाई आता ग, तुळशीचं लगीन लाविते बाई आता. माझ्या अंग तुळस लावली अंगणात ग बाई, तुळस लावली अंगणात.